तर सध्या SHIVNERI किल्ल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचलेले आहेत, थेट जाऊयात. तर आपण सध्या ही SHIVNERI किल्ल्यावरची दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला पोहोचल्याचं समजतंय. तर छत्रपतींची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवर आज मोठ्या प्रमाणात शासकीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आपण सध्या पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या SHIVNERI किल्ल्यावर पोहोचलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आहे आणि त्याचा उत्साह सध्या राज्यभरात आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण किल्ले शिवनेरीवरची आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी सुद्धा शिवजयंतीचा उत्साह आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. अगदी सकाळपासूनच शिवप्रेमी शिवभक्त या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे आणि आपण सध्या पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी आपल्याला पोहोचल्याचं समजतंय. आणि आज किल्ले SHIVNERI शिवनेरीवर होणाऱ्या शासकीय कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती सुद्धा राहणार आहे. तर आज खरं तर राज्यभरात शिवजयंतीचा उत्साह मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं पाहायला मिळतोय. राज्यभरात ठिकठिकाणी SHIVJAYANTI साजरी केली जाणार आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आहे आणि त्याच निमित्तानं किल्ले शिवनेरीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतोय. आकर्षक अशी सजावट त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आपण सध्या पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवनेरीवर पोहोचलेले आहेत आणि आज शिवनेरीवर शासकीय कार्यक्रम पार पडतील आणि त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री यांची उपस्थिती सुद्धा असेल.
इकडनं नाही आला तर
दिवसभरात खरं तर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं शिवनेरीवर SHIVNERI किल्ल्यावर आयोजन करण्यात आलेलं आहे.
हो.
तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत सध्या आहे. तुषार, आपण सध्या पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवनेरीवर पोहोचल्याचं आपल्याला दिसतंय.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ते या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. उपमुख्यमंत्री अजित पवारही या ठिकाणी आलेले दिसतात. एकंदरीत जर आपण पाहिलं तर एकाच हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या शेजारी दिलीप वळसे पाटील दुसऱ्या साईडला जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतं. हे संपूर्ण जे मंत्रिमंडळातले जे सदस्य आहेत ते या ठिकाणी या शिवजयंतीच्या उत्साहासाठी कार्यक्रमासाठी आल्याचं पाहायला मिळतं.
हो
ते नक्की हा उत्साहामध्ये हा संपूर्ण सोहळा आहे तो संपन्न करण्यासाठी राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे.
हो
गौरी
नक्कीच तुषार. तुषार, या सर्वांच्या हस्ते नेमके कोणकोणते कार्यक्रम किल्ले शिवनेरीवर पार पडणार आहेत?
गौरी एकंदरीत आता आपण पाहिलं तर आता या ठिकाणी जे जन्मस्थळ आहे त्या जन्मस्थळावरती मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी शिवरायांचा पाळणा होईल. शिवरायांचा पाळणा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री हे पुढे त्याच ठिकाणी एक छोटासा सांस्कृतिक कार्यक्रम होत असतो, ज्या ठिकाणी संपूर्णपणे जे प्रात्यक्षिक आहेत ती प्रात्यक्षिक दाखवली जातात. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर त्याच्याच बाजूला दुसरी इतर कार्यक्रमही होताना पाहायला मिळतील.
हम्म.
त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे उपस्थित असताना
हो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जे वनराई उभी करण्यात आलेली आहे ती वनराईचाही शुभारंभ या ठिकाणी करताना एकंदरीत पाहायला मिळते.
हम्म, हम्म. हो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असतील, ते या ठिकाणी आलेले आहेत आणि ते शिवजयंतीचा जो उत्साह कार्यक्रम आहे तो संपन्न करताना पाहायला मिळतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
गौरी.
नक्कीच तुषार, असंच आपल्यासोबत जोडलेले राहत. आपण सध्या पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सुद्धा आहेत, जे सध्या किल्ले SHIVNERI शिवनेरीवर आपल्याला पोहोचल्याचं समजतंय. तर किल्ले शिवनेरीवर आज दिवसभरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कार्यक्रमांना खरं तर या सर्वांची उपस्थिती राहणार आहे. आणि आपण सध्याची ही लाईव्ह दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे आपल्याला SHIVNERI किल्ल्यावर पोहोचल्याचं समजतंय. त्यांचं जल्लोषात स्वागत सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि इतर काही नेते सुद्धा त्यांच्यासोबत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर खरं तर कडक पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात खरं तर शिवभक्त शिवप्रेमी या ठिकाणी आपल्याला जमल्याचं दिसतंय. तर आज किल्ले शिवनेरीवर होणाऱ्या शासकीय कार्यक्रमात त्यांची उपस्थिती राहील आणि त्यानंतर त्यांची सभा सुद्धा या ठिकाणी पार पडेल. आणि आपण सध्या ही किल्ले शिवनेरीवरची थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. तर खरं तर शिवरायांचा पाळणा या ठिकाणी पार पडेल, ज्याला या सर्वांची उपस्थिती राहील आणि त्यानंतर किल्ले शिवनेरीवर अनेक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये मर्दानी खेळ किंवा शिवरायांचे पोवाडे या ठिकाणी सादर होतील आणि त्याला सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती राहणार आहे.
तर आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आहे आणि त्याच निमित्तानं हा मोठा उत्साह आपल्याला किल्ले शिवनेरीवर पाहायला मिळतोय. आणि शिवजन्मोत्सव सोहळ्याची आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी आपल्याला नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचल्याचं समजतंय. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा आहेत आणि इतर काही नेते सुद्धा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण सध्या पाहतोय त्या ठिकाणच्या काही महिलांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलं जात आहे. व थोड्याच वेळात शिवरायांचं जन्मस्थळ असल्या ठिकाणी शिवाजी महाराज यांचा पाळणा पार पडेल आणि त्या ठिकाणी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती राहील आणि त्यानंतर इतर काही शासकीय कार्यक्रम सुद्धा पार पडणार आहे. सोबतच इतर कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर शिवजन्मोत्सव सोहळ्याची आपण ही लाईव्ह दृश्य पुढारी न्यूजवर पाहतोय. आज खरं तर दिवसभर SHIVNERI किल्ल्यावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
संतोष लागल, संतोष पाटील सर.
खालून घेऊ पाळण्याच्या, पाळण्याच्या खालून घेऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ, जय शिवराय.
तर आपण सध्या पाहतोय शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळ असलेल्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पाळणा पार पडतोय आणि त्याला सुद्धा आपल्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती दिसते. सोबतच काही या ठिकाणी महिला सुद्धा आहेत.
जय जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस SHIVNERI भूमीला पुत्र लाभला, अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, धडा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लागले राजांना, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. तानाजी सूर्याजी येसाजी कंक, हिंदवी स्वराज्य निनादे शंख. शत्रू समस्त झाले निरंक, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सोबती मावळे चाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णावा काय. राज्याभिषेक झाला हो काय, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बाळाचे नाव ठेवले शिवाजी,
शिवाजी शिवाजी.
ताई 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 तिघांना पुढे घ्या, तिघांना.
ताई तिघांना तिघांना
या ना साहेब.
तिघ ती तिघ
साहेब साहेब
दादा या पुढे.
दादा दादा.
दादा.
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज की जय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
महिलांसोबत सोबत एक
सर इथं थांबा, इथं थांबा सर. मोहिते सर.
सर इकडं.
तर आपण बघतोय किल्ले शिवनेरीवरची ही थेट दृश्य आहेत. शिवजन्माचा सोहळा अत्यंत दिमाखदार पद्धतीने साजरा होताना दिसतोय. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तिथे पोहोचलेले होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा शिवजन्माचा सोहळा सध्या साजरा होतोय.
ही थेट दृश्य आहेत किल्ले शिवनेरीवरची. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आता शिवरायांविषयीचा पाळणा सुद्धा गायला गेलाय आणि इथे शिवरायांची एक पालखी सुद्धा सजवली गेली आहे आणि इथे मिरवणूक सुद्धा काढली जाणार आहे. शिवरायांच्या पोशाखामध्ये सुद्धा इथे वेगवेगळी मंडळी आलेली दिसतीये. असंख्य शिवप्रेमींची, शिवभक्तांची शिवनेरीवरती मोठी गर्दी झालेली आहे. यंदाचं या शिवजन्माच्या उत्सवाचं तीनशे चौऱ्याण्णव वर्ष आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये शिवजयंतीचा हा उत्साह अत्यंत दिमाखदार पद्धतीने, अत्यंत उत्साहाच्या पद्धतीने साजरा केला जाताना दिसतोय. आणि किल्ले शिवनेरीवरची ही थेट दृश्य आपण बघतोय. आज दिवसभर किल्ले शिवनेरीवरती वेगवेगळ्या कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय आणि आताचा हा जो मुख्य सोहळा असतो तो पार पडलेला आहे आणि अगदी काही वेळामध्ये इथे मिरवणूक सुद्धा काढली जाणार आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री संबोधित सुद्धा करतील. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा किल्ले शिवनेरीवरून हा शिवजन्माचा उत्सव आपण बघतोय थेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, दिलीप वळसे पाटील हे सगळे या शिवजयंतीच्या निमित्ताने किल्ले शिवनेरीवरती आपल्याला दिसतायत आणि या सोहळ्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत. संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्याला ठिकठिकाणी अशाच पद्धतीचा उत्साह दिसतोय. शिवरायांच्या जन्माचा उत्सव हा आनंदोत्सव म्हणून सगळीकडे साजरा केला जातोय आणि मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची विशेष उपस्थिती किल्ले शिवनेरीवरची. मोठा पोलीस बंदोबस्त आहे, त्यासोबतच मोठ्या प्रमाणावरती शिवप्रेमींनी तिकडे गर्दी केलेली दिसते. काही वेळामध्ये ही पालखी सुद्धा निघणार आहे, मिरवणूक सुद्धा इथे काढली जाणार आहे. तर शिवरायांचा पाळणा गायला गेलाय, त्यांना पाळण्यामध्ये ठेवण्यात आलं. शिवाई या देवीच्या नावावरून शिवाजी हे नाव ठेवलं गेलं आणि तेव्हाचा जो इतिहास आहे तो पुन्हा एकदा आपल्याला या शिवनेरीवरती काहीसा जिवंत होताना दिसतो. आपल्या राजाच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी पुन्हा पुन्हा शिवप्रेमी इथे गर्दी करताना दिसतात. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आणि हाच सगळा उत्साह आपल्याला किल्ले शिवनेरीवरचा आपण पोहोचवतोय. ही थेट दृश्य आहेत, आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावरती गर्दी झालेली आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने किल्ले शिवनेरीवरचं हे अत्यंत उत्साहाचं असं वातावरण, त्यासोबतच राज्यभरामध्ये सुद्धा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये SHIVNERI किल्ल्यावर, SHIVNERIच्या या गडावरती जिथे शिवरायांचा जन्म झाला त्याच ठिकाणी हा सगळा उत्साह, हा सगळा सोहळा साजरा होताना आपल्याला बघायला मिळतोय. काही थेट दृश्य आपण बघतोय. एकीकडे पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि मोठी गर्दी, तर दुसरीकडे अगदी काही क्षणांपूर्वी शिवरायांचा पाळणा गायला गेला, त्यांना पाळण्यामध्ये ठेवण्यात आलं, त्यांचं नामकरण कशा पद्धतीने झालं हे दाखवलं गेलं, तेव्हाची ही दृश्य आहेत.
राजे शिवाजी गजर झाला, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, लढा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लाभले राजांना, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. तानाजी सूर्याजी येसाजी कंक, हिंदवी स्वराज्य निनादे शंख. शत्रू समस्त झाले निरंक, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सोबती मावळे चाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णावा काय. राज्याभिषेक झाला हो काय, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
बाळाचे नाव ठेवले शिवाजी शिवाजी शिवाजी.
शिवाजी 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 महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, SHIVNERI भूमीला पुत्र लाभला. अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, लढा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा.